काळे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। काळे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। यूसुफ भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा राहुल गांधी तुम संघर्ष करो। मुर्दाबाद, मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद, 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 भाजप सरकार मुर्दाबाद। दादागिरी नहीं चलेगी, हुकुमशाही नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, हुकुमशाही नहीं चलेगी, मुर्दाबाद, मुर्दाबाद, भाजप सरकार। नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे बैठो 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 बैठो।
इकडे सनदशीर मार्गाने निवेदन द्यायला आलो होतो जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आणि ते निवेदन घ्यायला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात आल्यानंतर त्यांच्या सुरक्षा मंडळीने दरवाजा बंद करून घेतला, म्हणून आम्हाला या पायऱ्यावर बसायची वेळ आली. आणि बसल्यानंतर आम्हाला सिटी चौक पोलीस स्टेशनच्या पी आय मॅडम आल्या, म्हणले जिल्हाधिकारी येत आहे, आपण बाजूला व्हा. आम्ही सगळेजण उठलो आणि बाजूला झालो, तोपर्यंत जिल्हाधिकारी महोदयाची गाडी तिकडून तिकडे निघून गेली. आता जर हा दरवाजा उघडा राहिला तर ठीक, नाही तर आम्ही दरवाजाला ते निवेदन चिटकून देऊ आणि जाऊ. जनता जनार्दनाचं कोण आहे, मायबाप सरकार कोणीच नाही. मी त्या मॅडमला म्हणलं मी आणतो जिल्हाधिकाऱ्यांना, मी त्यांच्यापर्यंत गेलो, तोपर्यंत त्यांची गाडी निघून गेली. काय करावं?
तुम्ही जनतेचे
हो नाही, निवेदन देतो मॅडम, पण हे काही योग्य आहे का?
योग्य आहे का?
लोकप्रतिनिधीला काही काम नाही का दुसरं?
लोकप्रतिनिधी आहे ना,
सर सर मनपाचे आयुक्त सामान्य जनतेचं ऐकत नाहीत, जिल्हाधिकारी तुमचं ऐकत नाही, प्रशासन सरकारच्या अधीन झालंय का सगळं? काय बघताय?
नाही नाही नाही, प्रशासनाचं काही राहिलेलं नाही. हे सगळं भारतीय जनता पक्षाच्या नेत्याच्या हातात जाऊन त्यांचे बावले झालेले आहे सगळे.
भारतीय जनता पार्टीचं कलेक्टर, कमिशनर ते सगळं भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी झालेले आहे.
हा हा,
जितके इथे कमिशनर, कलेक्टर आहे ते फक्त भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहे.
ही भाजपची कलेक्शन टीम आहे.
हंड्रेड पर्सेंट कलेक्शन टीम आहे. हे बघा ना आता तुम्ही काय चाललं.
हे जिल्हा कलेक्टर मॅडम ते गेट बंद आहे तुमचा.
हा, आता लोकप्रतिनिधी आहे, कलेक्टर समोरून जातो म्हणजे काय याचं?
हे कले मॅडमला बोला ना, ते गेट बंद करून टाकलंय.
आता काय केलं पाहिजे आम्ही?
का-, काय केलं?
आम्ही काय केलं पाहिजे?
हा खासदाराचा अपमान आहे का?
शंभर टक्के लोकप्रतिनिधींचा अपमान आहे.
अपमान आहे. अरे हे अधिकारी पण लोकशाहीला मानत नाहीये. हा,
या जनसुरक्षा विधेयकाला म्हणजे लोकशाहीचा गळा घोटणारं विधेयक आहे आणि त्याला विरोध करू लागलो आम्ही, म्हणून प्रशासनासहित सगळे अधिकारी आम्हाला विरोध करायला लागले.
विजय का विरोध करतात.
जर त्यांनी दरवाजा उघडला नाही तर आम्ही दरवाजा त्याला चिटकून देऊ.
तो उचलू.
त्याचा काय परिणाम होईल म्हणजे त्यांनी आपल्या घरावर येऊन नोटीस चिटकवली तर परिणाम होतो आणि आमच्या निवेदनाचा परिणाम होत नाही का?
प्रदेश कांग्रेस कमेटी के सम्माननीय अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ के आदेश के ऊपर शहर व जिला कांग्रेस कमेटी के तरफ से हम यहाँ पे जन सुरक्षा कायदा यहाँ पर इसके विरोध में आज शहर जिला और जिला कांग्रेस कमेटी से हमने निदर्शन किया है और यहाँ पे कलेक्टर ऑफिस में हम निवेदन देना है और हम चाहते हैं कि जन सुरक्षा कायदा जल्द से जल्द रद्द हो. ये कायदा ये भाजपा के संरक्षण के लिए कायदा है. भाजपा संविधान को नहीं मान रही है. डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने जो संविधान लिखा है वो भाजपा उसको नहीं मान रही है. इसका मैं महायुति और भाजपा का जाहिर निषेध करता हूं. शहर कांग्रेस कमेटी जब तक आप ये जन सुरक्षा कायदा क-, रद्द करेंगे नहीं, शहर जिला कांग्रेस कमेटी और जिला कांग्रेस कमेटी शांत बैठेंगे नहीं. इसके ज्यादा हम तीव्र आंदोलन करेंगे. हमने अभी रास्ता रोको किया है, इसके बाद हम हर जेल भरो आंदोलन करने जा रहे हैं. जन सुरक्षा ये लोगों का जो लोगों की आवाज बद-, दबाने का कायदा है और भाजपा जो है आम जनता की आवाज दबाने के वास्ते ये
तो जनतेच्या विरोधातला कायदा आहे आणि त्या कायद्याला विरोध करायचं काम जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतोय. हा कायदा भारतीय जनता पक्षाची सुरक्षा करणारा हा कायदा आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. जिल्हाधिकारी महोदयाला निवेदन देणार आहे, हा कायदा लवकरात लवकर रद्द करावा की जेणेकरून आपला, आपला हा कायदा रद्द झाला पाहिजे या भूमिकेतून आम्ही आपल्याकडे आलेलो आहे. आणि म्हणून.